गोंदियातल्या सामाजिक संघटना, राजकीय पक्षांच्या वतीनं भारत बंदला पाठिंबा देण्यात आला. सुप्रीम कोर्टाच्या एस सी एस टी आरक्षण वर्गीकरण निर्णयामुळे भारत बंद पुकारण्यात आला. यामुळे कडकडीत बंद पाळण्यात येत असून एकही दुकान उघडण्यात आलं नाही. तर या बंदला नागरिकांनी देखील चांगला प्रतिसाद दिला. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांनी.
सुप्रीम कोर्टाने एस सी एस टी वर्गीकरण व क्रिमिनल अटी संदर्भात जे अटी लावलेल्या आहेत त्या अटी विरोधात आज संपूर्ण भारत बंदचे आवाहन करण्यात आलेले आहे. तर या बंदला सामाजिक संघटना तसेच राजकीय पक्षांनी सुद्धा समर्थन जाहीर केलेले आहे. आणि आपण सध्या आता गोंदिया शहरातील जयस्तंभ चौकामध्ये आणि या ठिकाणी संपूर्ण कडकडीत बंद आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी भव्य असा रॅलीचं आयोजन सुद्धा करण्यात येणार आहे आणि जवळपास पूर्ण गोंदिया शहराला छावणीच्या स्वरूपाला जागोजागी पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्यामुळे आज या बंदमध्ये आणखी किती लोक सहभागी होते ते पाहणे तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रवीण तांडेकर, झी चोवीस तास, गोंदिया.